मराठा आरक्षणावरून महाराष्ट्र पुन्हा एकदा पेटलाय. पण यावेळी फक्त एक समाज नाही तर दुसरा समाजही रस्त्यावर उतरलाय. एकीकडे मराठा समाज आरक्षणाची मागणी करतोय, तर दुसरीकडे ओबीसी समाज आपला हक्क वाचवण्यासाठी लढाईत उतरला आहे. म्हणूनच आजचा मुद्दा ओबीसी विरुद्ध मराठा आरक्षण, संघर्ष की न्यायाचा सवाल.
ओबीसी मध्ये घुसखोरी नको. आमच्या ताटामधलं त्यांना त्यांनी घेऊ नये ही आमची अपेक्षा आहे. त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी कोणत्या कायद्यात बसवून कुठल्या शासनाकडे कसं घ्यायचं ते त्यांनी ठरवावं. फक्त आमच्या ह्या ओबीसी याच्यामध्ये त्यांना ती घुसखोरी नको.
ओबीसी संघटनांचं म्हणणं आहे, मराठ्यांना आरक्षण दिलं तर आमचं हक्काचं आरक्षण कमी होईल. ते म्हणतात, मराठा समाजाला वेगळ्या वर्गात न्याय मिळू शकतो, पण ओबीसीचा हिस्सा कमी होऊ नये. त्यामुळे अनेक ओबीसीचे नेते आंदोलनात उतरले आणि मोर्चे निघाले. राजकारण तापलं, कारण एकाच वेळेस दोन्ही समाज महत्वाचे मतदार गट आहेत. सरकार द्विधा मनस्थितीत आहे. एका बाजूला मराठा समाजाचा दबाव तर दुसऱ्या बाजूला ओबीसी मतदारांचा रोष. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघेही सांगतात, आरक्षण संविधानिक मार्गाने देऊ, पण जमिनीवरची परिस्थिती काही वेगळीच सांगते. आंदोलन, उपोषण आणि न संपणारी आशा.
मेगा हायवे हा जाम केल्याशिवाय, सरकारला जाग आणल्याशिवाय इथं शांत बसणार नाही. आणि हा कुणबी समाज शेतकरी समाज आहे, हा संयमी समाज आहे. हा संयमाच्या आणि शांततेच्या मार्गाने हा मोर्चा, हा एल्गार मोर्चा या ठिकाणी सातत्यपूर्णपणे शांतपणे.
जर सरकारने मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट केलं तर न्यायालयीन लढाई पुन्हा पेटणार हे नक्की. पण जर काही तोडगा निघाला नाही तर पुढचे काही महिने राज्यात मोठे सामाजिक आणि राजकीय वादळे येऊ शकतात. दोन्ही समाजाच्या भावना तीव्र आहेत आणि राजकारणातला हा मुद्दा निवडणुकीत निर्णायक ठरू शकतो.
पेक्षाही भव्य दिव्य असं लाखोच्या नाही करोडोच्या हिशोबाने आम्ही परत मोर्चा काढणार आणि आता कुणबी समाज शांत बसणार नाही.
आरक्षण म्हणजे फक्त शिक्षणातली किंवा नोकरीची सवलत नाही, तो आहे समानतेचा अधिकार. पण जेव्हा एका समाजाचा न्याय दुसऱ्या हक्काशी टक्कर घेतो, तेव्हा खरी परीक्षा सुरू होते ती संविधानाची आणि समाजाच्या ऐक्याची. यावर तुमचं मत काय आहे? मराठा आरक्षण आणि ओबीसी समाज दोघांनाही न्याय मिळू शकेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.